नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रिया आता निरूपा आणि देविकाला म्हणत असते, मॉम आणि देविका प्लीज मीरा वहिनीला जरा कामात मदत करा ना, म्हणजे तिलाही जरा आराम मिळेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तिला कशाला हवाय आराम. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, कसं आहे ना मॉम, आपण जर थोडीशी हेल्प हँड दिला ना दिला तर तिलाही जरा आराम करता येईल, तिलाही थोडासा वेळ मिळेल ना, ती सारखी कामं करत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, तसंही तिला कामावरून कुठे जायचं आहे, ती कुठे कामाला जाते का? नाही ना, घरातच असते ना. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मॉम जेव्हापासनं मी या घरात आले ना तेव्हापासनं मी बघते मीरा वहिनी डे अँड नाईटपर्यंत सारखी घरातली कामं करत असते, तिला जराही आराम मिळत नाही. त्यामुळे आपण जर थोडीशी मदत केली तर काय बिघडतं. मीरा वहिनी सॉरी या, मी तुझी हेल्प नाही करू शकत गं, कारण मला ही घरातली कामं नाही जमत आणि जर मी करायला गेले तर आणखीनच काहीतरी वाढवून ठेवते. त्यामुळे मीरा वहिनी सो प्लीज मला माफ करा, मी नाही मदत करू शकत. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका अगं जाऊ दे, तसंही मला सवय, मी करेल माझी माझी कामं. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, एक मिनिट, माझ्या डोक्यात एक आयडिया आली, आपण तसं करायचं का, आपण ना या घरात स्टाफ हायर ठेवायचं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय स्टाफ हायर म्हणजे काय असतं ते? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, म्हणजे आपण आपल्या घरातल्या कामासाठी एक बाई ठेवायची, कामवाली बाई, जिला आपण पगार द्यायचा, म्हणजे कसं आहे कुणालाच टेन्शन नाही, ज्याची त्याची कामं आपोआप ती बाई बरोबर करून टाकेल. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, अगं रिया पण. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, रिया अगं हे सगळं करायची काय गरज आहे, आणि तसंही या मीराला घरची कामं करता येतात, ती कुठे कामाला जाते, आणि जर एवढाच तिला आरामाची गरज असेल ना तर पटापट कामावरून ती दुपारी आराम करू शकते. पण आपलं तसं नाही आहे ना, आपण एकदा कामावरती गेलो की आपल्याला पाठ टेकवायला सुद्धा टाईम नसतो, दिवसभर आपण झुपून काम करतो. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, देविका मला तुझं म्हणणं पटतंय, पण अगं आपल्या कामाचा आपल्याला मोबदला मिळतो, आपल्याला त्याची सॅलरी मिळते, त्याचे अवॉर्ड रेकॉर्ड सगळं काही असतं. पण मीरा वहिनीचं तसं नाही आहे ना गं, ती एवढी राब राब राबती, घरातली एवढी कामं करती, पण त्याचा मोबदला तिला कुठे मिळतो? तिला साधे कोणी पैसेही देत नाही, मग ती तिच्या वस्तू तिच्या गरजा कशा भागवणार? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही रिया मला पैशांची गरज नाही, हे बघ हे आपलं घर आहे आणि आपल्या माणसांची कामं करणं काहीही चुकीचं नाही, मला आवडतात आपल्या माणसांची कामं करायला, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ आणि ते तो ड्रेस मी त्याला टीप मारून देते, तुला येईल मस्त. असे म्हणून आता लगेच रिया पटकन तो ड्रेस हातात देताच मीराकडे बघू लागते. मीरा पटकन आता ती धुण्याची बादली उचलते. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, मीरा जर तू आपल्या घरातल्या माणसांची कामं एवढी आपुलकीने करत असेल ना तर पंकज पण या फॅमिलीचाच मेंबर आहे, त्यामुळे त्याचे पण कपडे तू धुवायचे ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, देविका पंकजला या फॅमिलीचा तू मानत असशील, मी नाही मानत आणि मी आधीच सांगून ठेवलंय मी पंकजचं कुठलंही काम करणार नाही, त्यामुळे मी ते कपडे धुणार नाही असे म्हणून आता मीरा पुन्हा ते कपडे देविकाकडे फेकते. त्याच वेळेस आता मीरा बादली उचलून धुणं धुण्यासाठी निघालेली असताना रिया म्हणू लागते, थांब मीरा वहिनी, हे बघ या घरात जर तुझी कोणी मदत करत नसेल ना तर अशा घराचा मेंबर मला व्हायचा नाही, एक मिनिट मी आलेच असे म्हणून रिया आपल्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फुलवाली घराची जबाबदारी तुझ्याकडे काय आली, जास्त उड्या मारायला लागली, अगं माझ्या पंकजचे कपडे धुवायला नकार देते, जास्त पंख पटले तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई याचा आणि घराच्या पेपरांचा काही संबंध येत नाही, हे बघा मी आधीच सांगितलंय पंकजचं कुठलंही काम मी करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जरा जास्तच हवेत उडते, बघते मी तुझ्याकडे, जग हवेत जगायचे ना जग तू. तेवढ्यात रिया येते आणि लगेच मीरा समोर दोन हजार रुपये धरते आणि म्हणू लागते, मीरा वहिनी हे घे तुला दोन हजार रुपये. आता मीरा तर रियाकडेच बघू लागते. त्याच वेळेस देविका आणि निरूपाला मात्र हसू येतं, कारण ही रिया काय करणार आहे हे त्यांना समजलेलं असतं ना. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, मीरा वहिनी हे बघ आम्ही सगळेजण बाहेर कामासाठी जातो, त्याचे आम्हाला पैसे मिळतात, पण तू घरातली सगळी कामं करते गं, पण त्याचा मोबदला म्हणून तुला काहीच मिळत नाही, मग तुला तुझ्या हव्या त्या वस्तू घेता येत नाही आहे, तुला जे घ्यायचं आहे ना ते तू घेऊ शकते, त्यामुळे ना हे दोन हजार रुपये ठेव तुझ्याकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया अगं काय करते तू, अगं तू मला हे पैसे देऊन परक करते, ही सगळी कामं मी आपलं घर आपली माणसं म्हणून करते आणि तू मला त्याचे पैसे देऊन परक करायली का रिया? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही गं मीरा वहिनी असं नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, नाही रिया मी हे पैसे नाही घेऊ शकत, हे घर माझं आहे, हे पैसे जर घेतले तर मी या घरातली कामवाली झाल्यासारखं होईल. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही ॲक्च्युली सॉरी वै मीरा वहिनी, मला असं नव्हतं म्हणायचं गं, म्हणजे ना आता बघ मॉमला देविकाने त्या दिवशी पाच हजार रुपये दिले, मग काय मॉम पण या घरातल्या कामवाले झाल्या का, मग कशाला दिले देविकाने, कामवाली म्हणून दिले का? आता लगेच देविका म्हणू लागते, ए रिया अगं काय बोलते तू, अगं आईंना मी काय कामवाली म्हणून पैसे दिले नाही. निरूपा ही देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, पण दिले ना तू पाच हजार रुपये. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अगं त्या माझ्या आईच्या जागेवरती अगदी आईसारखं आहे, मग एका मुलीच्या नात्याने मी दिले त्यांना खर्चासाठी पैसे, आता त्या कुठे बाहेर जात नाही ना, मग त्यांना हवं त्या वस्तू त्या घेऊ शकत नाही ना, म्हणून मी त्यांना खर्चासाठी दिले होते, तू उगाच कुठला विषय कुठे नेते. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, अगदी करेक्ट देविका, मग मी तेच सांगते, मीही लहान बहिणीच्या नात्याने मीरा वहिनीला हे पैसे देते, मीरा वहिनी हे घे असे म्हणून आता रिया लगेच ते पैसे मीराच्या हातात टेकवते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही नाही हे पैसे मी नाही घेऊ शकत रिया.
तेव्हा रिया म्हणू लागते, मीरा वहिनी असं काय करते? अगं एक छोटी बहीण म्हणून तुला खर्चासाठी मी हे पैसे देते आणि तसंही तू या घरातली एवढी कामं करते मीरा वहिनी, तुला त्याचे पैसे मिळत नाही, हवं तर त्याचा मोबदला म्हणून समज. मीराला मात्र वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच निरूपा आणि देविका मात्र खुश झालेले असतात. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मीरा वहिनी तुला जेव्हा केव्हा कधी काही गरज लागली ना तरी अगदी बहिणीच्या हक्काने माझ्याकडे यायचं आणि मला पैसे मागायचे, मी तुला नक्की पैसे देईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं रिया पण. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं तू एवढी कामं करते म्हणून मी तुला हे पैसे दिलेत. मीराचं मात्र मन खूपच दुखावलेलं असतं. आता रिया लगेच तिकडनं आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, आई आत्ता कळलं मला, ही मीरा पंकजचे कपडे का धुत नव्हती, तुम्हाला समजलं आई? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो समजलं समजलं. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा अगं जर तुला पैसेच हवे होते तर आधी बोलायचं ना गं, जाऊ दे बाबा नको धुऊ आता पंकजचे कपडे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं देविका याचा अर्थ म्हणजे काय, आता या फुलवालीला पगार द्यावा लागतो की काय आपल्याला? अरे बापरे, प्रत्येक कामाचे हिला पैसे द्यायचे मगच ही कामं करणार. मीरा अगं बरं बाई चालेल, तू म्हणते ना तेवढे पैसे द्यायला आम्ही तयार आहोत, पण आता ही जी काय कामं दिलीत ना ती करून घे, मग मी नक्की पैसे देईल. मी तशी फसवणारी बाई नाही आहे, मी चांगली बाई आहे, देईल मी पैसे, जा कामं करून घे. असे म्हणून हसतच आता निरूपा आणि देविका मीराकडे बघत असतात. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तर त्यानंतर इथे आता रिया आपल्या रूममध्ये आलेली असते. तिला आता डबिंग स्टुडिओमधनं कॉल आलेला असतो, तिला आता अर्जंट तिकडे बोलावलेलं असतं. तेव्हा रिया म्हणू लागते, सॉरी सर, आमच्या घरी ना आता बाप्पांचं आगमन झालं आहे, आता जरा सणासुदीचे दिवस आहे, त्यामुळे मी आज नाही येऊ शकत, मी घरूनच डबिंगचं काम केलं तर चालेल का? मी मस्त व्हिडिओ पाठवते तुम्हाला. तेव्हा तिचे सर म्हणू लागते, ठीक आहे चालेल, पण लगेच पाठव. आता लगेच रिया तिथे कॉटवरती बसते आणि तिचं डबिंगचं जे काही काम असतं ना ते व्हिडिओ रेकॉर्ड करू लागते. आता त्यात एका घरातल्या कामवालीचा रोल असतो. तेव्हा आता लगेच रिया म्हणू लागते, घरातील एक बाई किती कामं करते, सगळ्यांसाठी सगळं काही करत असते, तिच्या रक्ताचं पाणी करत असते, पण तरीही त्याचा एक रुपया तिला कोणी देत नाही. तेवढ्यात लगेच रवी रूममध्ये येतो. रवीला आता रियाशी बोलायचं असतं, पण तिचं हे डबिंगचं काम चालू असतं ना, तेव्हा ती रवीला खुणावते आणि थोड्या वेळ थांब म्हणते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, कसं आहे ना, ती एवढं रक्ताचं पाणी करते पण त्याचा मोबदला तिला मिळत नाही, तिला कोणी समजून घेत नाही, तिला पैसे देत नाही. त्याच वेळेस आता रवी पुन्हा तिला खुणावतो आणि म्हणू लागतो, रिया हे सगळं काय चालू आहे? तेव्हा रिया म्हणू लागते, कुठे काय रवी? अरे माझं डबिंगचं काम होतं ना, मग आज बाप्पा आलेत ना म्हणून मी जाऊ शकले नाही, मी सरांना सांगितलं की मी इकडेच करते डबिंग आणि तुम्हाला पाठवते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मीरा वहिनींना तू पैसे का दिले हे विचारतोय मी. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, का दिले म्हणजे? अरे खर्चासाठी दिले. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, रिया अगं तू मीरा वहिनीला असं कामाचे पैसे देऊन तिचा अपमान केलाय. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही या रवी, हे असं तुला वाटत असेल पण मला अजिबात असं काही वाटत नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो का? अगं मीरा वहिनी आपल्या घरच्यांसाठी एवढं सगळं करते आणि त्याचा मोबदला देतेस तू. तुझी आई तुझ्यासाठी सगळी कामं करते, मग त्याला तू मोबदला म्हणून पैसे देते का? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, रवी माझ्या मॉमला मी पैसे दिले असते पण ऑलरेडी तिच्याकडे भरपूर पैसे आहेत, त्यामुळे तिला गरज नाही. पण मीरा वहिनीचं तसं नाही रे रे, म्हणून मी तिला खर्चासाठी पैसे दिलेत. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, पण रिया तू हे वागून चूक केली. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ रवी, तुला ते चुकीचं वाटत असेल पण मला त्यात कुठलीही चूक दिसत नाही आणि तसंही मला आता लगेच हे डबिंग करून पाठवायचे, त्यामुळे प्लीज सो आपण या विषयावरती नंतर बोलूया. असे म्हणून रिया लगेच रूममधनं निघून जाते. रवीला मात्र वाईट वाटतं. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया तू मीरा वहिनीला पैसे देऊन तिचं किती मन दुखावलंय ना हे तुला नाही समजणार, असे आता तो मनाशीच म्हणत असतो. तर इकडे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. आता मीरा गणपती बाप्पासमोर दिवा वगैरे लावते. आता देवासमोर हात जोडून मीरा रडत असते. तिला आता रियाने कसे कामाचे मोबदला म्हणून ते पैसे दिलेले असतात हे तिला आठवतं. त्याच वेळेस आता तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. त्याच वेळेस देविका आणि निरूपा मात्र तिच्यावरती हसत असतात आणि म्हणत असतात, अगो बापरे, आता ही फुलवाली घरच्या कामाचे आपल्याकडनं पैसे घेणार, अरे बापरे एवढे पैसे, कामवालीच झाली म्हणून समजा. असे आता सगळे काही क्षण तिला आठवू लागतात. त्यामुळे मीराला मात्र वाईट वाटतं. तेव्हा ती गणपती बाप्पाला म्हणू लागते, बाप्पा अरे हे सगळं काय चालू आहे, बोल ना, मी काय करू आता, तूच सांग मला. तुझं आगमन झालंय घरात आणि हे सगळं काय चालू आहे, मी कसे ते पैसे घेऊ शकते? हे घर तर माझं आहे ना बाप्पा, आणि घरातली माणसंही माझी आहे ना. त्याच वेळेस सत्या घरात आलेला असतो. आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू. त्याच वेळेस मीरा पटकन डोळे पुसते आणि तडक रूममध्ये निघून जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतूला काय झालं, अशी अचानक का रूममध्ये निघून गेली, काहीच कशी बोलली नाही? असे म्हणून सत्या लगेच आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतो, नमस्कार करतो आणि आतमध्ये निघून जातो. मीरा मात्र रूममध्ये रडत असते. तेवढ्या सत्या येतो आणि लागतो, धूमकेतू काय झालंय? आता मीरा पटकन डोळे पुसते आणि म्हणू लागते, कुठे काही काहीच नाही, मी तुमच्यासाठी चहा करून आणते, असे म्हणून मीरा निघालेली असते. त्याच वेळेस सत्या तिचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू थांब, खरं खरं सांग काय झालंय नेमकं? हे बघ धूमकेतू काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, दाखवते थांबा, असे म्हणून मीरा पटकन ते दोन हजार रुपये घेते आणि सत्यासमोर धरते आणि म्हणू लागते, हे घ्या, माझ्या कामाचा पगार झालाय आज. आता सत्य मात्र खुश होतो, त्याला वाटतं की खरंच धूमकेतूला काम मिळालं की काय. तेव्हा सत्य लागतो, धूमकेतू अगं हे तर एक नंबर काम झालं, अगं पेपरमध्ये बातम्या काय वाचल्या, तू तर लगेच काम शोधलं की धूमकेतू, वा वा वा. पण धूमकेतू हा पगार आहे की तुला ॲडव्हान्स म्हणून मिळालाय? किती पगार भेटत जाणार आहे, किती पैसे मिळणार आहे? बघ धूमकेतू, आपल्या घरात बाप्पाचं आगमन झालं आणि लगेच तुला पगार मिळाला. इथून पुढे असताच तुला पगार मिळत जाईल आणि असंच तुझं काम वाढो आणि तुझ्याकडे भरपूर पैसे येऊ.
मीरा मात्र रडत असते. त्याच वेळेस सत्याचं लक्ष धूमकेतूच्या चेहऱ्याकडे जातं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय झाले, तू का रडतेस? अगं तुला तर तुझ्या कामाचे पैसे मिळाले ना. धूमकेतू बोल ना, अगं हे तुझ्या कामाचेच पैसे ना. सत्या आता धूमकेतूचे डोळे पुसू लागतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरं खरं सांग काय झालंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी या घरात जी कामं करते ना त्याचा मोबदला म्हणून मला हे पैसे मिळाले, ते पण दोन हजार रुपये. आता मात्र सत्या म्हणू लागतो, काय, कोणी दिले तुला हे पैसे? तेव्हा मीरा म्हणू लागते, घरात काम करणारी बाई ती कितीही घराची मोठी सून असली ना तरीही काम बाहेर करणाऱ्या ज्या सुना असतात ना त्यांची आणि तिची बरोबरी नाही होऊ शकत. कसं आहे ना, बाहेर जाणाऱ्या सुना पैसे कमावून आणतात ना, आणि घरात काम करणारी सून काय घरातच राबत असते, त्यामुळे तिच्या कष्टाला काहीच मोल नसतं, मुळात म्हणजे तिला काही किंमतच नसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असं काही नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, असंच आहे हो, खरंच मी मनापासनं या घरच्यांची सगळी कामं करत होती. मला वाटत होतं की हे घर माझं आहे, ही माणसं माझी, त्यामुळे मी तर बाहेरचं माझं काम विसरून गेले, माझी कामही सुटली माझ्याकडनं. पण मी हे विसरले की मी काहीच पैसे कमवत नाही, त्यामुळे मला या घरात काहीच किंमत नाही आहे. आज ती किंमत मला कळाली. मला हे जे पैसे मिळालेत ना, कदाचित असं वाटतं हे पण जास्त आहे, कारण माझं काम काय एवढं मोठं आहे का, मी तर काही साधी घरातली भांडी धुणी करत असते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असं काही नाही आहे. हे बघ धूमकेतू, तू आधी स्वतःला मान द्यायला शिक, मग तुला बाकीचे सगळे मान देतील. तू असं का वागली, तू त्यांना जागेवरती उत्तर का नाही दिलं धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, कसा मान देऊ आणि कसं उत्तर देऊ सांगा ना. अहो मी कुठे बाहेर पैसे कमवायला जाते का, आणि माझ्याकडे काही पैसे आहेत का? नाही ना. हे बघा, आज अहो जगात ना माणसाने माणसासाठी काय केलं हे महत्त्वाचं नसतं, माणसाकडे किती पैसा आहे, तो किती कमावतो हे जास्त महत्त्वाचं असतं. तो किती श्रीमंत आहे आणि तो किती गरीब आहे हे जास्त धरलं जातं. आणि तशी मी गरीब घरची आहे ना, आणि मी काही कमवत नाही, त्यामुळे मी काय कुणाला उत्तर देणार हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असं काही नाही, तू उगाच वा वाईट वाटून घेऊ नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, जे काही झालंय ते अगदी योग्य झालंय, मी या घरची कामवाली झाल्यासारखंच झालंय ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता बासा, आता पुरे झालं. हे बघ, तुला असं कोणी खच्चीकरण करू शकत नाही आणि तू खचून जाऊच शकत नाही धूमकेतू. तू हे सगळं आपल्या घरच्यांसाठी गेलंय आणि तू माझी बायको आहे धूमकेतू, त्यामुळे आता बास, आता पुरे झालं. आता या घरच्या लोकांना ना त्यांची लायकी दाखवायलाच पाहिजे. ज्यांनी तू तुझ्याशी हे वागण्याचा प्रयत्न केलाय ना, आता त्याला मी त्याची लायकी दाखवणार. चल धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे नेताय मला? हे बघा, उगाच माझ्यामुळे घरातले वाद वाढतील आणि बाप्पाचं आगमन झाले घरात, त्यामुळे प्लीज असं काहीही करू नका, मला कुठेही जायचं नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना धूमकेतू, विघ्नहर्ता बाप्पा आलाय ना आपल्या घरात, आणि मग सत्या पण तुझ्या साथीला, एवढं लक्षात ठेव. तुला जे काय कोणी बोललंय ना त्याच्याकडे मी बघतोच, असे म्हणून सत्या धूमकेतूचा हात पकडतो आणि ओढतच तिला इकडे बाहेर घेऊन येतो. आता बाहेर हॉलमध्ये येतात. आता सत्या लगेच रिया, रवी, बाप, निरूपा, पंकज, तुझी बायको सगळेजण बाहेर या असे जोरजोरात ओरडू लागतो. सगळेजण आता हॉलमध्ये येतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझी बायको आहे एवढं समध्यांनी नीट लक्षात ठेवायचं आणि इथून पुढे तिला एक सबूत जर कोणी बोललं आणि तिच्याशी जर कोणी वाईट वागलं ना तर त्याची गाठ या सत्याशी. मग हा सत्या काय करेल या सत्याला बी माहिती नाही या. त्याच वेळेस आता देविका मला लागते, सत्या तू वेडा झालायस का? आत्ताच आम्ही सगळी कामावरून रूममध्ये गेलो होतो आराम करण्यासाठी आणि तू या कारणासाठी आम्हाला बाहेर बोलावलंय. अरे ही फालतू ऐकायचं नाही आम्हाला तुझं. तेव्हा लगेच आता सत्या मला लागतो, बाप मी जे काय बोलतो ते चुकीचं आहे. धूमकेतू माझी बायको आणि या घरची सून आहे, त्यामुळे तिला मान मिळालाच पाहिजे. तेव्हा देविका मला लागते, गप्प बैस, एक तर तू आणि तुझी बायको काही कमवत नाही, घरात फुकटचं गिळत असतात. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता देविका मला लागते, हो खरं तेच बोलते, खरं तर ना तुम्ही या घरातला ओझ्यासारखे आहात, तसं कोणी बोलून दाखवत नाही पण हेच खरं आहे. तेव्हा लगेच सत्या मला लागते, ए गप, आता जर एक सबूत जरी बोलली ना अशी कानफडीन ना तुला, अशी झापडीन ना, आणि त्याच्यातच तुझा हा बाजूचा नवरा उभा आहे ना त्याला फुकटात झापडीन. तेव्हा देविका म्हणू लागते, ए आवाज बंदा, असं काही बोलायचं नाही पंकजला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका अगं जाऊ दे ना, कशाला या असल्या लोकांच्या नादाला लागते, यांच्या तोंडाला लागून उगाच आपलं तोंड कशाला खराब करून घ्यायचं. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा बाद झाला, आता पुरे झालं. धूमकेतू या घरात आपली माणसं म्हणून हे काम करते आणि ज्या दिवशी धूमकेतू या घरातनं बाहेर कामाला पडेल ना त्या दिवशी तुम्हा सगळ्यांचे काय हाल होतील ना हे तुम्ही बघाच. आता मात्र सगळेजण सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस सत्या मला लागतो, हो आणि तो दिवस लवकरच उगवणार आहे, तुम्ही वाटलंच तर कॅलेंडरमध्ये ना तो दिवस टिपून ठेवा. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता सत्याने सगळ्यांना सांगितलेलं असतं धूमकेतू लवकरात लवकर कामासाठी बाहेर पडणार. ते ऐकताच निरूपा म्हणू लागते, हो अरे बापरे, खरंच तुझी बायको बाहेर जाणार, पैसे कमवणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा तू लिहून ठेव, हा दिवस लांब नाही आहे, तो लवकरच येणार आहे. आता सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू हा तुझा सत्या तुझ्यासाठी फुलाचं मोठं दुकान उघडणार आहे आणि ते लांब नाही आहे तो दिवस, तो लवकरच उगवणार आहे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ही फुलवाली पैसे कमवणार तर, अरे बापरे, मग देविका खरंच लिहून ठेव बाबा, तो दिवस नक्की कधी उजडणार आहे हे बघायची आपणही आतुरतेने वाट बघू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा लवकरच तो दिवस उजाडेल. आता मात्र सत्या धूमकेतूला कसं काम बघून देणार आणि तिच्यासाठी कसं मोठं फुलाचं दुकान उघडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.